ईडब्ल्यूएस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ, वैद्यकीय अभ्यासक्रमात ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलाय. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालय जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणं अपेक्षित आहे, असा निर्णय शासनानं घेतला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतला आहे.
नमस्कार, मी सिद्धेश रामाणे. माझे वैद्यकीय शिक्षण अभ्यासक्रम सुरू आहे, तर त्यासाठी मी महायुती सरकारचे खूप खूप आभार मानतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शिष्यवृत्ती या योजनेअंतर्गत मला खूप खूप फायदा झाला आहे. त्यामुळे मला फीमध्ये भरपूर सवलत मिळाली आहे. या योजनेमुळे खूप फायदा होत आहे, त्यामुळे मला त्या गोष्टीचा खूप फायदा झाला आहे. तर त्यासाठी मी या सरकारचे खूप खूप आभार मानतो आणि म- महायुती सरकारने अशा खूप साऱ्या योजना आणल्या आहेत, त्याचे आपल्या सर्व नागरिकांना त्याच्या त्या योजनेचा खूप फायदा होत आहे.
नमस्कार, माझे नाव सिद्धांत जाधव. मी यावर्षी वैद्यकीय शिक्षण वैद्यकीय शि- अभ्यासक्रम शिक्षण करत आहे. या महायुतीच्या सरकारात मला माझ्या खूप माझ्या शिक्षण सवलतीमध्ये मला खूप खूप सवलत भेटली आहे. त्या तर मी या महायुतीचे या महायुतीच्या सरकाराचे खूप खूप आभारी आहे. या अगोदरच्या सरकार सरकारी अ, सरकार असताना आम्हाला काही सवलती मिळाल्या नव्हत्या, पण या महायुतीच्या सरकारामध्ये खूप खूप सवलती मिळाल्या आहेत. तरी या महायुतीच्या सरकाराचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.